आपण पाहताय maymauli news channel. Pune जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रात सतत अग्रेसर असलेल्या खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील नवमहाराष्ट्र विद्यालयाचा 2025चा दहावीचा निकाल 98.80% इतका लागला असून साई कृष्णराज सुनील पाटील 96.20%, तेजस मिलिंद पाटील 95.60%, करण संजय वलेकर 95.40%, अथर्व अंगद कदम 95.20%, कुमारी सिद्धी नितीन गवते 94.60% हे 5 विद्यार्थी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहेत. इसवी सन जून 2024 ते मार्च 2025 या कालावधीत या विद्यालयातील 335 विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली होती. त्यापैकी 331 विद्यार्थी हे उत्तीर्ण झाले आहेत. या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रकाश शेठ खराबी, उपाध्यक्ष माननीय हनुमंत जबाजी कड, सचिव माननीय नंदाराम कड, सचिव माननीय गोरक्षनाथ कड, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष माननीय काळूराम केसवड, माननीय काळूराम कड, सर्व संचालक व मुख्याध्यापक माननीय अविनाशराव कड यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.
तसेच या विद्यालयाचे शिक्षक श्री राजेश बोराटे, श्री अशोकराव ठांगे, श्री अशोकराव शिंदे, श्री विजयराव डावरे, श्री सचिन तौर, कार्यालय प्रमुख श्री राहुल खराबी, शिक्षिका सौ रुपाली धुमाळ, श्रीमती चेतना कड, श्रीमती पूनम धाडगे, श्रीमती तनुजा खराबी, श्रीमती कविता काळे यांनी सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. मागील अनेक वर्षापासून खराबवाडी येथील नवमहाराष्ट्र विद्यालयाने माध्यमिक परीक्षेच्या निकालाची आपली यशस्वी परंपरा कायम ठेवल्यामुळे परिसरातील सर्व पालकवर्गातून या विद्यालयाचे अभिनंदन केले जात आहे. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.